नमस्कार, मी Dr.Vinita Kulkarni सादर करते मिलिंद चिटणीस संग्रहित छोटी गम्मत. मॅक्सिन बर्न्सवेल हे अमेरिकन भाषातज्ञ. मराठीबद्दल ते असं म्हणतात की मराठी भाषा खूप छान आहे, पण तेवढीच जीव घाबरा करणारी आहे. मराठी भाषेत बाळबोध लिपीकडूनच हिंसेचं बाळकडू दिलं जातं. अक्षराचं पोट फोडा, पाय फोडा, इतिहासात धचा मा झालेला आपण बघितलंच आहे. बरं, सामाजिक व्यवहारामध्ये सुद्धा ह्यांचा हिंसाचार असतो बरं का. नाक दाबलं की तोंड उघडतं, ह्याचं खापर त्याच्या डोक्यावर, पाठीत खंजीर खुपसा, धारेवर धरा, पाय ओढा, पोटावर पाय द्या, डोक्यावर मिऱ्या वाटा, एक नाही अगणित. बरं, हे फक्त सामाजिक व्यवहारामध्येच हिंसाचार असतो असं नाही बरं का, स्वतःवर सुद्धा हिंसा करतात. उठले की आळोखे पिळखे देणार, अंग मोडणार, बोटं मोडणार, घसाफोड करणार, तोंड फाटेस्तोवर बोलणार, घर डोक्यावर घेणार, डोक्यात राग घालणार. बरं, हे खातात तरी काय? कधी मार खातात, कधी ओरडा खातात, कधी वेळ खातात, कधी डोकं खातात. एवढंच नाही तर लिहिताना काना मात्रा वेलांट्या ह्या सुद्धा खातात. आणि कधी कधी काही लोक बरोबर ओळखलं पैसे सुद्धा खातात. बरं, हे सगळं झालं तरी त्यांचं एक शारीरिक ह्याच्याबद्दलचं सायन्स काही वेगळंच आहे बघा. त्यांचं काय म्हणे, काळजाचं पाणी होतं, तोंडाचं पाणी पलटं. आता मला सांगा, परकीयांना ही भाषा येईल तरी कशी हो? हा, पण माझ्यावर मात्र ही मराठी भाषा खुश आहे हो, आणि चांगला वरदहस्त ठेवलाय, आणि म्हणून माझा जीव भांड्यात पडला. जाता जाता 2024ला टाटा बाय बाय आणि 2025चं स्वागत असो.